काय मग तुम्ही सुद्धा विचार करताय का की मॅडम आज कोणतं कलेक्शन दाखवणार आहे? तर आज तुमच्यासाठी प्युअरली हँडलूम सिल्कचं कलेक्शन घेऊन आलेली आहे. मिल प्रिंट एडिशनमध्ये सर्व साड्या तुम्हाला मिळणार आहे. मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये या साड्या परचेस करायच्या असतील स्क्रीनवर सुद्धा नंबर दिलेला आहे. आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपण बोलणार आहोत क्वालिटीबद्दल, ठीक आहे. तर मी तुम्हाला एक प्रश्न विचारते की तुमच्यासोबत असं कधी झालेलं आहे का? तर समजा तुम्ही ही साडी 800 रुपयाची असेल आणि तुम्हाला कोणीतरी एक व्यक्ती असं म्हणते की ही साडी तुम्हाला 400 रुपयाला मिळणार आहे आणि तुम्ही खूप एक्साइटमेंटमध्ये असा विचार केला की अरे वा, माझ्या बाजूचा दुकानदार तर ही साडी 800-900 रुपयाला विकतोय, तर मग ही साडी जर मी 400 रुपयाला घेतली आणि मी 500 मध्ये विकली तर मला किती जास्त प्रॉफिट होईल. तर तुम्ही फटाफट ती साडी विकत घेऊन घेतली, ऑफलाईन असो किंवा ऑनलाईन. आता ऑफलाईनमध्ये सुद्धा अशा पद्धतीचे फ्रॉड होत असतात. कसे होता सांगते. तर बघू शकता ही साडी त्यांनी तुम्हाला दाखवली. आता ही ओरिजिनल साडी आहे, जी आपल्याकडे साडी आहे ती ब्रँडेडची साडी आहे आणि ओरिजिनल आहे. तर ओरिजिनलची किंमत समजा 800 रुपये, तर ते काय करतील, एक सॅम्पल त्यांच्याकडे 800 रुपयाचं ठेवतील आणि ती साडी तुम्हाला दाखवून देतील. आणि देताना ते काय करतील, देताना ते साडी काय करतील, कोणती तरी एकदम हलक्या क्वालिटीची, हलक्या कापडची ती साडी तुम्हाला देतील. भले त्याच्यामध्ये प्रिंट वेगळी सुद्धा असू शकते. असे सुद्धा फ्रॉड होतात की तुम्हाला एकदम काहीतरी दाखवलं आणि काहीतरीच पाठवलं, असे फ्रॉड तर होतच असतात. परंतु खूप हलक्या प्रतीच्या कापडमध्ये सुद्धा साड्या बनत असतात. आता प्रिंट जी आहे ती कदाचित लगभग तुम्हाला सेम सुद्धा मिळू शकते, परंतु क्वालिटी जी आहे हलकी तुम्हाला पाठवून देतात. आणि ती साडी तुमच्याकडे आल्यानंतर तुम्हाला असं वाटतं की मला काय दाखवलं आणि मला काय मिळालं. नंतर ते लोक डायरेक्टली अक्षरशः गायब होतात, तुम्हाला रिस्पॉन्स सुद्धा देत नाही. व्हिजिट करून पर्चेसिंग केलेली असेल तर ते तुम्हाला ओळखही देणार नाही. तुम्ही कितीही बिल दाखवा, काहीही डोकंमारी करा, पण ते लोक जे आहेत तुमच्यासोबत सरळ तुम्हाला सांगणार की काय आहे की हे आहे आणि तुम्हाला हेच घ्यावं लागेल, किंवा ते तुम्हाला डायरेक्टली सांगतील की रिप्लेसमेंटची आपल्याकडे पॉलिसी नाही आहे, एक्सचेंज तुम्हाला आम्ही करून देणार नाही, असं सुद्धा ते तुम्हाला सांगू शकता. ऑनलाईन जर घेतलेलं असेल मग तर तुम्ही विसरूनच जा, तुमचा नंबर ब्लॉक होणार आणि त्यानंतर तुम्ही कधीही त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट नाही करू शकणार. तर अशा पद्धतीचे फ्रॉड होत असतात. त्यामुळे अशा वेळेला तुम्हाला स्वतःचं डोकं वापरायचं आहे की तुम्ही काय करताय, कुठून परचेस करताय. आणि एक गोष्ट म्हणजे की तुम्हाला माहिती नाही ही साडीची किंमत 800 रुपये आहे, बाजूचा दुकानदार काही वेडा नाहीये की तो ती साडी 900 रुपयाला विकतोय. तो 800ची विकत घेऊन 900 रुपयाला ती साडी विकतोय आणि तुम्ही पहिल्यांदा सुरत आले किंवा पहिल्यांदा सुरत मधून पर्चेसिंग केली आणि तुम्ही डायरेक्टली काहीतरी अव्वाच्या सव्वा किंमत बघून त्याला भुरळ पडली तुम्हाला आणि तुम्ही ती साडी विकत घेतली आणि झाला फ्रॉड. तर असं काही तुम्ही करण्यासाठी बळी पडू नका. तुम्ही आधी विचार करा की हे खरंच होऊ शकतं का, ही साडी एवढ्याला नाही मिळत तर कुठेतरी आपल्यासोबत फ्रॉड होतोय ना, आपल्याला गंडवलं जातंय, ही गोष्ट तुम्ही तुमच्या माइंडमध्ये फिट करून घ्या, ठीक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हँडलूम सिल्कचं कलेक्शन दाखवणार आहे आणि हे सर्व कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे मिल प्रिंट एडिशनमध्ये.
ठीक आहे, बघू शकता कलेक्शन, ह्यात तुम्हाला मस्त सुंदर अशी प्रिंट मिळते. आता ही पटोलाची प्रिंट आहे, पटोला प्रिंटमध्ये हे कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. दोन्ही साईडला छान अशी सुंदर छोटीशी बॉर्डर मिळणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला मस्त सिल्वर कॉपर जरीचं काम मिळून जाणार आहे आणि प्रिंट सुद्धा खूप छान आहे. आता याची क्वालिटी सुद्धा खूप छान असणार आहे. कलर ऑप्शन सुद्धा तुम्हाला दाखवते, छान असे कलर ऑप्शन तुम्हाला बघायला मिळून जाणार आहे. आता तुम्हाला एक गोष्ट सांगते, बहुतेक वेळेस काय होतं ना की लोक आहे ना तुम्हाला काही दाखवतात आणि त्याच्यात क्वालिटी नसते. तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते की आपल्याकडे या ज्या डायट साड्या आहेत ना, याच्यामध्ये 2 वेळेस त्यांना डाय केलं जातं, 2 वेळेस रंगात बुडवलं जातं आणि मग ते प्रॉपरली तुम्हाला कलरचं आणि फिनिशिंगची गॅरंटी का देण्यात येते, कारण की आपण प्रॉपरली त्या गोष्टीची काळजी घेतोय की तुम्हाला सर्व काही क्वालिटी प्रोडक्ट देण्यासाठी. तर जी आहे तुम्हाला कलर कपड्याची गॅरंटी मिळणार आहे, याचा कलर बिलकुल सुद्धा जाणार नाहीये. काही वेळेस असं होतं ना की कपडा एक वेळेस वॉश केल्यानंतर त्याचा कलर एक अक्षरशः गायब होतो, दुसऱ्यांदा सुद्धा ती साडी तुम्ही नाही घालू शकत, इतकी खराब क्वालिटी त्याची असते. परंतु आपल्याकडे असं काहीही नाहीये, तुम्ही वर्षभर जरी या साड्या धुतल्या ना, म्हणजे कितीही धुवा तुम्ही नाचत कुदत वर्षभर ही साडी घालू शकतात, म्हणजे इतकी छान तुम्हाला क्वालिटी मिळणार आहे. रोज जर यूज करत असणार तर 365 वेळेस सुद्धा तुम्ही ही साडी धुवून नेसू शकता, इतकी सुंदर तुम्हाला क्वालिटी मिळणार आहे. आणि अप्रतिम A1 क्वालिटीचा हा माल जर तुम्हाला घरबसल्या मागवायचा असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथे कॉन्टॅक्ट करून तुम्ही सुद्धा हे कलेक्शन मागवू शकता. या व्यतिरिक्त सुद्धा भरमसाठ व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल आहे, तर ती सुद्धा तुम्ही मागवू शकतात किंवा तुम्ही या इथे प्रत्यक्ष व्हिजिट करून सुद्धा हे सर्व कलेक्शन मागवू शकता. आता व्हिजिट करण्यासाठी ॲड्रेस आहे Ashirwad textile market, Saroli, Surat, Gujarat. इथे आपण लोकेटेड आहोत. तर कधी पण तुमचा येण्याचा प्लॅन असेल तर मोस्ट welcome, एकदा इथे नक्की व्हिजिट करा. आणि व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला आपण कोणतं कलेक्शन मॅन्युफॅक्चरिंग करतो, आपण कोणत्या कोणत्या साड्यांमध्ये डील करतो, सर्व काही तुम्हाला इथे आल्यानंतर बघायला मिळणार आहे. आणि क्वालिटीचा तुम्ही इथे प्रत्यक्ष आनंद घेऊ शकता. तुम्हाला क्वालिटी जी आहे टच अँड फील केल्यानंतर माहिती पडते, इथे आल्यानंतर प्रत्यक्ष पाहिल्यानंतर क्वालिटी जास्त तुम्हाला माहिती पडते, त्यामुळे इथे तुम्ही नक्की एकदा व्हिजिट केली पाहिजे. आता हे कलेक्शन तुम्ही बघू शकतात. व्हिडिओचं शेवटची डिझाईन तुम्हाला आज दाखवते, ज्यामध्ये कलर ऑप्शन बघू शकतात. खूप छान छान सुंदर सुंदर असे कलर ऑप्शन मिळून जाणार आहे. आज जेही कलेक्शन तुम्हाला दाखवलं सर्व काही तुम्हाला पेस्टल कलर चार्टमध्ये मिळते. आता यात तुम्ही जर बघणार तर तुम्हाला डिफरंट जॉमेट्रिकल डिझाईन वगैरे बघायला मिळून जाणार आहे. आणि सर्व साड्यांमध्ये प्राइस टॅग आहे, त्यामुळे आपण कोणालाही एक रेट आणि दुसऱ्याला दुसरा रेट, तिसऱ्याला तिसरा रेट असं काहीही करत नाही. सर्वांना आपण सेम रेट लावतो. होलसेलर असेल, रिटेलर असेल, ट्रेडर असेल किंवा एक्सपोर्टर असेल किंवा मधला मिडलमॅन जरी असेल ना, की सर्वांना आपण एकच रेट देत असतो. त्यामुळे तुम्हाला फॅक्टरी रेटमध्ये हे सर्व कलेक्शन परचेस करायचं असेल लगेच कॉन्टॅक्ट करा. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथे कॉन्टॅक्ट करून तुम्ही सुद्धा तुमची ऑर्डर प्लेस करू शकता. हेच कलेक्शन हवं असेल तर स्क्रीनशॉट घेऊन शेअर सुद्धा करू शकता. तुम्हाला प्रॉपर रेट सकट सर्व माहिती मिळणार आहे. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन सोबत. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. धन्यवाद. Thank you so much.